बदलापूर येथील दोन चिमुकल्या वरील अमानवीय घटनेचा महाविकास आघाडी तर्फे जाहीर निषेध. महाराष्ट्रातील बदलापूर येथे अल्पवयीन दोन चिमुकल्या मुलीवर अमानवीय अत्याचार करण्यात आला. या घटनेचा जाहीर निषेध आंदोलन नेर शहरातील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेसमोर आज करण्यात आले आणि अत्याचार करणाऱ्या नराधमाला फास्ट ट्रॅक कोर्टात लवकरात लवकर फाशी देण्यात यावी आणि मुली व महिला अत्याचारांच्या अशा घटना पुन्हा पुन्हा घडू नये याकरिता शासनाने सुरक्षा रक्षक उपाययोजना कराव्यात अशी मागणी करिता जाहीर निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी जफर खान, नितीन माकोडे, खुशाल मिसाळ, बासित भाई, अशोक फुलझेले, संकेत ठाकरे, विनोद रंगारी, शेखर खोबरागडे, वंदनाताई मिसळे, रत्नाताई मिसळे, अर्चनाताई माहुरे, वनिताताई मिसळे, प्रमिलाताई तेलंग, चंदाताई बोड्डे, गोकर्णाताई ढगे, महानंदाताई टोंपे, ज्योतिताई आणि सर्व महाविकास आघाडी महिला पदाधिकारी, कार्यकर्ते व महाविकास आघाडी पुरुष पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी वसीम बेग, News twenty four aapki awaz.